हॅलो, प्रेक्षकांच्या माहितीसाठी आता जो सामना सुरू आहे पुणे विरुद्ध नागपूर या सामन्याचा मध्यंतर झालेला आहे. मध्यंतरापर्यंत गुणस्थिती पुणे जिल्हा दहा गुण, नागपूर जिल्हा नऊ गुण. पुणे जिल्हा संघाकडून खेळताना जर्सी क्रमांक तीन चिखले अनिकेत सोमनाथ यांना आपल्या संघासाठी दोन मिनिट संरक्षण करून आक्रमणामध्ये एक खेळाडू बाद केलेला आहे. जर्सी क्रमांक दहा शिंगाडे शिवम संभाजी यानं एक मिनिट पन्नास सेकंद संरक्षण करून आक्रमणामध्ये एक खेळाडू बाद केलेला आहे. जर्सी क्रमांक पाच खुरपे मिलिंद राजेंद्र यांना आक्रमणामध्ये तीन खेळाडू बाद केलेले आहेत. नागपूर संघाकडून खेळताना जर्सी क्रमांक दहा महाजन कोमल मल्हारराव यांना आपल्या संघासाठी दोन मिनिट संरक्षण करून आक्रमणामध्ये दोन खेळाडू बाद केलेले आहेत. जर्सी क्रमांक अकरा सातपुते सिद्धेश अनिल यानं एक मिनिट संरक्षण करून आक्रमणामध्ये दोन खेळाडू बाद केलेले आहेत. जर्सी क्रमांक बारा नांदुरकर पियुष सत्यवान यांना आक्रमणामध्ये दोन खेळाडू बाद केलेले आहेत. मध्यंतरापर्यंत गुणस्थिती पुणे जिल्हा दहा, नागपूर जिल्हा नऊ गुण, एक गुणाची आघाडी पुणे जिल्ह्याकडे आहे. धन्यवाद.
अबे फक्त एकचा लीड आहे पुण्यापाशी.
हॅलो. हा.
मग
क्रीडांगण क्रमांक दोन वरती सुरू असलेला सामना पुरुष गटाचा सांगली जिल्हा विरुद्ध
एवढं चांगले खेळू राहिले. खेळू राहिला म्हणा तू.
एकचा लीड फक्त पुण्यावर.
सोलापूर जिल्हा. सामन्याचा मध्यंतरापर्यंत गुणस्थिती सांगली जिल्हा पंधरा गुण, सोलापूर जिल्हा चौदा गुण.
सांगा बा, टीमच नाही तिथे चांगली पाहिजे ना तू.
सांगली जिल्ह्याकडून खेळताना जर्सी क्रमांक चौदा यानं आपल्या संघासाठी एक मिनिट तीस सेकंद संरक्षण करून आक्रमणामध्ये पाच खेळाडू बाद केलेले आहेत. जर्सी क्रमांक पाच यानं आपल्या संघासाठी एक मिनिट चाळीस सेकंद संरक्षण केलेलं आहे. जर्सी क्रमांक आठ यानं आपल्या संघासाठी एक मिनिट संरक्षण करून आक्रमणामध्ये एक खेळाडू बाद केलेला आहे. सोलापूर जिल्ह्याकडून खेळताना जर्सी क्रमांक आठ यानं आक्रमणामध्ये चार खेळाडू बाद केलेले आहेत. जर्सी क्रमांक एक यानं आपल्या संघासाठी एक मिनिट संरक्षण करून आक्रमणामध्ये दोन खेळाडू बाद केलेले आहेत. जर्सी क्रमांक नऊ यानं एक मिनिट दहा सेकंद संरक्षण केलेलं आहे. जर्सी क्रमांक दहा यानं आक्रमणामध्ये तीन खेळाडू बाद केलेले आहेत. मध्यंतरापर्यंत सांगली पंधरा, सोलापूर चौदा, एक गुणाची आघाडी सांगली जिल्ह्याकडे आहे. धन्यवाद.
तीन झाले, तीन करा करा. चालवा चालवा. बोल जा लवकर, नंबर सांग तुझा.
बोलून रे तिघात बोलून.
नाही पोचत. Let's go. नाही नाही थांबत नाही पाय.
शाबास शाबास शाबास. खो दे फास्ट खो दे.
जोरात लाव जोरात. समर्थ पुढचा चांगला लावा, पुढचा चांगला लावा.
दोन चांगले खो. कवर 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 करते. लक्ष दे सौरभ. ए पोरा, ए, तीन बोलून फास्ट घे फक्त. सौरभ आट्या चिसे ना.
नाही सेकंड, नाही सेकंड.
माझ्या पळ, पळ. जा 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 जा.
पाड.
कोल्हापूर जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा तिसरकोटा सामना क्रीडांगण क्रमांक तीन वर होणार आहे. या सामन्याचे सामनाधिकारी पंच नितीन कस्तुरे, पंच दीपक कवटे आणि नागेश माडीकर, वेळाधिकारी दयानंद तेली, गुणलेखक शीतल पाटील आणि राहुल राजपूत.
मी दोन्ही संघांना विनंती करेन की त्यांनी स्टेजच्या समोर यायचंय. कोल्हापूर आणि बुलढाणा हा आजच्या सत्रातील शेवटचा सामना असेल. आज सायंकाळी या ठिकाणी चार वाजता सर्व संघांची रॅली निघणार आहे. तरी सर्व संघांना सूचना आहे, आपण या शोभायात्रेमध्ये आपण सहभागी होणं बंधनकारक आहे. जे संघ या शोभायात्रेत सहभागी होणार नाही त्या संघांवरती योग्य ती कारवाई केली जाईल, याची आपण नोंद घ्यायची.
मार रे आजा, टाइमपास कर नको.
चालवा चालवा. बस बस.